बघा, एका काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ अठ्ठेचाळीस सेमी स्क्वेअर असून उंची बारा सेमी असेल तर पायाची लांबी किती सर? काटकोन त्रिकोण आहे, त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र इथे लिहितो. त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढण्याचे सूत्र एक द्वितीयांश गुणिला पाया गुणिला उंची. ओके, आता क्षेत्रफळ आहे एका काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ अठ्ठेचाळीस सेमी स्क्वेअर म्हणजे अठ्ठेचाळीस चौरस सेमी. क्षेत्रफळाच्या ठिकाणी अठ्ठेचाळीस एक द्वितीयांश गुणिला पायाची लांबी विचारली, अर्थात पाया हा शब्द असाच त्या काटकोन त्रिकोणाची उंची बारा आहे सर, इथं लिहा. हा भाग जातो सहा न सर. ओके, आता अठ्ठेचाळीस बराबर एक उरली इथं, इथं पाया उरला आणि इथं सहा उरले. अठ्ठेचाळीस बराबर सहा एक सहा गुणिला पाया. अठ्ठेचाळीसकडे येताना हे सहा आता भागीला हा भाग आठनं गेला सर, आठ उत्तर आलं सेंटीमीटरमध्ये. काय काटकोन त्रिकोणाचा पाया हा आठ सेंटीमीटर असेल. हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.